आपल्याकडे जाती, धर्म, सण, उत्सव, संस्कृती, परंपरा यांच्यात वैविध्य जरी असलं तरी त्यात सुंदर असं एकात्मकतेचं सूत्र नेहमीच ठळकपणे अधोरेखित झालंय आणि आपल्यातील हाच गोडवा, प्रेम, आपुलकी, स्नेह पुढील काळातही जपूया असं म्हणत महाराष्ट्राची सामाजिक ऐक्याची, सामाजिक न्यायाची उज्ज्वल परंपरा अखंड ठेवूया अशा शब्दात पालकमंत्री उदय सामंत यांनी महाराष्ट्र दिनाच्या निमित्ताने संपूर्ण जिल्हावासियांना शुभेच्छा दिल्या. रत्नागिरी येथील पोलीस परेड ग्राउंडवरती ध्वजारोहणाचा मुख्य शासकीय सोहळा पालकमंत्री सामंत यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंह, मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्तिकिरण पुजार, पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी, अपर जिल्हाधिकारी शंकर बर्गे, अतिरिक्त पोलीस अधीक्षक जयश्री गायकवाड, निवासी उपजिल्हाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी, उपजिल्हाधिकारी सर्वसाधारण शुभांगी साठे, जिल्हा पुनर्वसन अधिकारी मारुती बोरकर, उपजिल्हा निवडणूक अधिकारी राहुल गायकवाड, जिल्हा नियोजन अधिकारी सत्यविनायक मुळे, प्रांत अधिकारी जीवन देसाई, जिल्हाधिकारी राजाराम म्हात्रे आणि मान्यवर उपस्थित होते.